हाय हॅलो श्री स्वामी समर्थ सर्वांना, shital kumbhar vlogमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी छोटंसंच व्लॉग बनवत आहे आणि माझ्या सर्व फ्रेंड्सना मैत्री दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर इथे मी सकाळी फ्रेश घेत असते, चहा घेत नाही, फ्रेश घेते मी. त्याच्यानंतर मी आज हेल्दी डाळीचे आप्पे बनवायचं प्लॅन केलं होतं. तर मी आदल्या दिवशीच मी जसं इडलीला पीठ आपण इडलीचं बॅटर बनवतो ना, तसंच ते पण बॅटर बनवलं होतं. तर इथे सकाळी मी साडेपाचला उठली होती. तर म्हटलं मिस्टरांच्या टिफिनचा नाश्त्याचं बनवून त्याच्यानंतर मी तिकडे गेली होती वर्कआउटसाठी. तर मी त्यांच्यासाठी बनवून गेले होते. तर इथे ना हे बघा छोटंच आप्पेपत्रा आहे, म्हणजे आप्प्याचं पॅन, त्याच्यात मी हे आप्पे बनवलेले आणि एकदम छान मस्त टम्म फुगलेले आहेत. म्हणजे बॅटर एकदम व्यवस्थित फुललं होतं. तर हे मी आप्पे बनवून घेतले, हे आपले तयार आहेत. तर अजून एकदा मी तुम्हाला दाखवते की कसं करायचं ते. आणि आप्पे बॅटर आहे ना, याच्यामध्ये टाकून द्यायचं या पॅनमध्ये एक एक चमच, आणि वरतून थोडंसं ढाकून झाकण ठेवून थोडंसं एक दोन मिनटं वाट बघायची, म्हणजे ते वरतून ड्राय झाले का त्यांना पलटी करायची, स्टिप करायचं. तर हे बघा हे बॅटर मी एवढं बनवलं होतं. तर दोन वाटी तांदूळ आणि सर्व प्रकारच्या डाळी आणि एक अर्धी अर्धी वाटी मी याच्यामध्ये टाकले होते. म्हणजे तुम्हाला जेवढे माणसं तुमच्या घरामध्ये असतील त्या हिशोबात टाका, पण मी तांदूळ थोडे जास्त वापरले होते. तुरीची डाळ, मुगाची डाळ, उडदाची डाळ आणि चणे डाळ टाकलेली होती त्याच्यामध्ये. एक अंदाजे दोन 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 मूठ असे टाकले होते, म्हणजे हाफ वाटी. आणि मी आदल्या दिवशी जसं इडलीचं पीठ आपण भिजवून ठेवतो ना तसंच करायचं आहे. फक्त याच्यामध्ये हे पीठ भिजवताना याच्यामध्ये मी मिरची टाकली होती वाटताना, कोथिंबीर टाकली तरी सुद्धा चालेल किंवा वरतून कोथिंबीर नंतर टाकली तरी चालेल. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मिरची आणि अद्रक टाकलं होतं बॅटर करताना, तयार रेडी करताना. त्याच्यानंतर दु-, सेकंड म्हणजे दुसऱ्या दिवशी जेव्हा पीठ बॅटर फुलून आलं होतं ना, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी कांदा टाकला होता कट करून आणि टॉमॅटो कट करून हळद, तिखट, मीठ, हे मसाले म्हणजे धणे पावडर हे मसाले टाकले होते. ते एका साईडला आप्पे बनत आहेत तोपर्यंत मी इकडे चटणीची तयारी करते आहे, कारण मला ही चटणी वगैरे बनवून पटकन वर्कआउटसाठी जायचं होतं. एक कधी कधी लेट होतं यायला, त्याच्यामुळे मी पूर्ण बनवूनच जाणार आहे. मिस्टरांच्या टिफिनसाठी मी तेवढं बनवून घेतलं आणि त्याच्यानंतर बाकीचं उरलेलं आल्यावरती मुलींना गरम गरम बनवून देणार होती. तर ते होईपर्यंत इकडे माझं चटणीची पण तयारी होऊन गेलेली आहे. तर याच्यामध्ये चटणी बनवताना पण मी त्याच्यामध्ये चण्याची भाजलेली डाळ असते ती टाकते. तर भाजलेली डाळ नसेल तर थोडेसे शेंगदाणे वापरा. शेंगदाणेही नसतील ना तर आपल्या घरामध्ये चणे वगैरे असतात, तर चणे मी सो माझ्याकडे पण आता डाळ नव्हती, तर चणे होते ना, ते चणे सोलून मी याच्यात टाकलेले आहेत. च चण्याची डाळ टाकली ना तर चटणीला मस्त तिखपणा येतो आणि टेस्टी पण लागते चटणी. ते तर कोणी टाकत नसेल तर टाकून बघा, ते नसेल तर शेंगदाणे टाकले तरीसुद्धा चालतील. भा शेंगदाणे भाजून टाका, कच्चे टाकू नका.
आणि इथे मी हे बनवून घेतलेलं आहे. एक दोन एक दोन पॅन मी काढून घेतलेले आहेत. एका पॅनमध्ये सात, मला वाटते सात बसतात एका ह्याच्यामध्ये. आणि मुलींना हे असले वेगवेगळे पदार्थ बनवून दिले तर खूप त्यांना आवडतं. आता त्यांना माहिती नाही मी हे बनवले, ते आता उठल्यावरती ते खुश होतील. आणि टिफिनलासुद्धा मी हेच देणार आहे, नाश्त्यालासुद्धा, कारण हेल्दीसुद्धा आहेत आणि थोडे एक दोन तीन खाल्ले ना तरी पण पोट भरून जातं. आणि त्याच्यामध्ये आपण सर्व प्रकारच्या डाळी यूज केलेल्या आहेत. आणि ही जी रेसिपी मी बनवली आहे ना, ही माझी रेसिपी खूप सर्वांना आवडते. अक्षरशः मी जिथे राहत होती ना लक्ष्मीनगरला, तिथे सर्वांना ही माझी रेसिपी आवडत होती. आणि मी खूप जणांना शिकवलेसुद्धा आहे की हे कसं बनवायचं. एकदा मिस्टरांच्या ऑफिसमध्ये पण मी ही रेसिपी बनवून दिली होती ना, त्यांनासुद्धा खूप आवडली होती. तर त्यांच्यासाठीसुद्धा मी एकदा पूर्ण एक टिफिन भरून दिलं होतं बनवून. आणि ही रेसिपी जेव्हा मी माझी मुलगी अंगणवाडीमध्ये होते तेव्हा तिथे एक रेसिपी मला बनवून आणायला सांगितली होती ना, तेव्हा मी हीच रेसिपी बनवली होती. आणि अक्षरशः माझ्या ह्या रेसिपीचं तिथे फर्स्ट प्राईज मला मिळालं होतं. आणि तिथे जेवढे गेस्ट आले होते, जेवढे अंगणवाडीचे टीचर वगैरे होते ना, त्यांनीही सुद्धा ही माझी रेसिपी काय आहे ते लिहून घेतली आणि त्यांना खूप आवडली होती. तर मलासुद्धा आवडतं हे असं बनवायला. आणि मी माझ्या बाजूला जे जिथे ते मी रूम रेंटवरती राहतो तिथे ते लोकांना मी ही रेसिपी शिकवलेली आहे आणि सर्वांना खूप आवडली. आतासुद्धा इथे म्हणजे ज्यांना ज्यांना आवडतं ना त्यांना मी दिलेले आहेत हे बनवून. आणि कोणाकोणाला मी रेसिपी कशी बनवायची ना ते सुद्धा मी सांगितलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा एकदा ट्राय करा. मी मिश्र डाळीचे आप्पे खूप छान लागतात. चट तुम्हाला तिखट पाहिजे असेल तर तेवढं तिखटसुद्धा करा. तर मला इथं मुली खाणार होत्या, त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये वाटताना मिरच्या जास्त नाही टाकल्या, एक दोन मिरच्या टाकलेल्या आहेत. तर हे बघा, हे आता झाकण ठेवून दिलं होतं ना, तर हे आता वरतून झालेलं म्हणजे खालून पूर्ण झालेले आहेत. आता पलटी करून घेऊया, म्हणजे खालच्या साईडने पण व्यवस्थित शेकले जातील. आणि याला जास्त ऑइल वगैरे सुद्धा लागत नाही. थोडंसं म्हणजे त्या पात्राला थोडंसं ऑइल पुसून आपण लावून घ्यायचं असं थोडंसं थोडंसं स्प्रेड करायचं, म्हणजे जास्त ऑइल नाही लागत काय नाही. आणि एकदम हेल्दी रेसिपी आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही तूप वगैरे सुद्धा यूज करू शकता. मी ऑइलच लावलेलं आहे थोडं थोडं खाली. जसं आपण घावणे किंवा हे बनवतो ना डोसा, त्याच टाईपमध्ये थोडंसं तेल पुसून घ्यायचं खाली, प चिटकायला नको म्हणतात. तर इथे बघा माझ्याकडे डाळ नव्हती, तर चणे अवेलेबल असतातच आमच्या घरी, भाजलेले चणे. तर ते मी चणे शो म्हणजे साली काढलेले चणे आहे ना ते घेते आणि याच्यामध्ये टाकते. इकडे हे आप्पे होईपर्यंत माझी चटणीसुद्धा होऊन जाते. त्याच्यानंतर बाकीचे उरलेले आहे ना ते मी नंतर आल्यावरती करणार आहे. मलासुद्धा लेट होतं, सकाळी मी आज थोडी लेटच उठली.
तर वर्कआउटला जाण्यासाठी मला ना लेट होत होतं, त्याच्यामुळे मी खूप घाई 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 करून तरीसुद्धा मला पाच दहा मिनटं जायला लेटच झालं. पण एवढं काही हे नाही, कारण कधी कधी तिकडेसुद्धा वर्कआउट लेटच चालू होतं आणि जस्ट मी गेले आणि त्याच्यानंतरच चालू झालं होतं. म्हणजे माझं वर्कआउट तसं म्हणजे भेटलं मला पूर्ण. तर मी ते चणे आहेत ना, हे जे होते सोलले सोलून घेत आहे. काही काही ना साली होती ना, साळ्या काढून घेते त्याच्यावरच्या. तर तुम्हालासुद्धा ही रेसिपी कशी वाटली ना तर कमेंट करा आणि <clears throat> माझे व्हिडिओ आवडतात का तुम्हाला ते पण सांगा. तसं मग असं म्हणजे एक व्हिडिओ आवडले तर मलासुद्धा बनवायला छान वाटेल ना. तर प्लीज कोणा ज्यांना नाही आवडत त्यांनी सांगा की बाबा काही चुकतं, आणि ज्यांना आवडते त्यांनी लाईक ॲटलिस्ट लाईक तरी करा आणि शेअर करा व्हिडिओ. माझी मी असेच व्हिडिओ बनवत राहील. आणि इथे आपले झालेले आहेत आप्पे. तर हे बघा, इथे माझे झालेले आहे बहुतेक चणे वगैरे घेऊन, म्हणजे जेवढे घे मला पाहिजे होते तेवढे. आणि हे आप्पे टाकले होते आणि ते हे बघा दोन्ही साईडने मस्त असे शेकलेले आहेत. खाली म्हणजे त्या पॅनलासुद्धा काही चिटकत नाही, एवढं व्यवस्थित होतात. स्लो गॅसवरतीच ठेवायचं, जास्त फास्ट गॅस नाही करायचं, नाही तर खालून करपले जातील आणि कडवट लागतील. त्याच्यामुळे एकदम नॉर्मल म्हणजे एकदम ह्याच्यात शांततेत बनवायचं, असं घाईघाईमध्ये करायचं नाही त्यांना. हे बघा, मी असंच तेल थोडं थोडंसं लावून घेत आहे जेणेकरून खाली चिटकायला नको. तर मी परत एकदा दाखवते मी कसं टाकते ते. या या पिठामध्ये मी कांदा आणि टोमॅटो टाकलेला आहे, हळद, तिखट, मीठ आणि धणे पावडरसुद्धा मी टाकलेली आहे थोडीशी. तर मी अजून एक तुम्हाला दाखवते कसं मी एक एक चमचा एक एक स्पून टाकलं ना तरी पण ते मस्त फुलून जातात. मी एक हे छोटा चमचा आहे माझ्याकडे, त्याच्यानेच मी टाकत आहे. थोडंसं वरतून तेल स्प्रेड करत आहे आणि आता वरतून त्याला झाकून ठेवूया. तर असे मी आप्पे बनवले होते. त्याच्यानंतर त्याच्यानंतर मी डीमार्टला जाऊन आली. तर हे डीमार्टमधून आणलेलं सामान आहे. हे डीमार्टचं सामान आहे ना, तर मला ते भरून ठेवायचं आहे. त्याच्यानंतर हे बेडरूममध्ये थोडासा पसारा आहे, ते सुद्धा आवरायचं आहे. तर मिस्टरांसाठी मी गिफ्ट काय आणलं होतं ते तुम्हाला दाखवते. म्हणजे मी त्यांना रात्रीच सरप्राईज दिलं होतं, त्यांना माहिती नव्हतं की मी त्यांच्यासाठी काही आणलं असेल, त्याच्यामुळे मी सुद्धा काही बोलली नाही. आणि नंतर ते फ्रेश व्हायला गेले, त्याच्यानंतर मी त्यांना हे सरप्राईज गिफ्ट त्यांच्या इथे ठेवलं होतं. त्यांनी पाहिलं नंतर ते आणि त्यांना खूप जास्त आवडलं मी घेतलेले. आजची देवपूजा बघा, तुपाचा दिवा लावलेला आहे ना, त्याच्यामुळे थोडंसं हलकं पेटलेलं आहे ते. त्याच्यानंतर हे पूर्ण तुम्हाला बाहेरची गॅलरी दाखवते. तर मला हे सगळंच क्लीन करून घ्यायचं आहे. जरा कुण म्हणजे जे पॉट लावलेले आहेत ते पॉट वॉश करून घ्यायचे आहेत थोडे, कारण माती आणि वरतून पड पडणं.
तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटते ती कमेंटमध्ये सांगा आणि आजच्या पुरती मी छोटंसंच व्लॉग बनवलेलं आहे. तर सर्वांना बाय बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.